नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. मित्रांनो आजचा व्हिडिओ ज्यांना इंजिनिअरिंग, मेडिकल किंवा अशा फार कठीण एक्झाम आहे त्याच्या व्यतिरिक्त काहीतरी विचार करायचा त्यांच्यासाठी आहे. मित्रांनो, मार्केटमध्ये संधी आहे का? तर एकीकडे डेटा असा सांगतोय, सर्वे असे सांगतायत की <coughs> भारतामध्ये पंचेचाळीस वर्षामध्ये जेवढी बेरोजगारी नव्हती त्याच्यापेक्षा जास्त बेरोजगारी <coughs> आता सध्या आहे. आणि दुसरीकडे खूप साऱ्या कंपन्यांना चांगले कौशल्य असणारी अनुभवी व्यक्तिमत्व किंवा विद्यार्थी लागतात आणि ज्यांच्याकडे चांगलं क्वालिफिकेशन आहे, अनुभव आहे आणि ज्यांना प्रत्यक्ष त्या क्षेत्रामध्ये काम करायची आवडसुद्धा आहे, हे स्वाभाविकपणे आलंच. मित्रांनो, <clears throat> मला नेहमी वाटतं की जर आपण फक्त नावाला डिग्री घेतली किंवा कोणीतरी करतंय म्हणून मी अमुक डिग्री केली, कॉमर्स केली किंवा बी एस सी सायन्स केली किंवा सायकोलॉजी केली किंवा I T आयचा कोर्स केला आणि मी अशी अपेक्षा के ठेवली विद्यार्थी म्हणून की मला हे झाल्यानंतर नोकरी मिळेल, तर तो काळ गेलेला आहे. मी डिग्री शिकत असताना जे काही शिकतोय, सगळे विषय नाही पण किमान मला जे विषय आवडत आहेत त्यातल्या माझ्या संकल्पना स्पष्ट आहे का, म्हणजे कुठल्या तरी एका विषयात त्या विषयात खोलवर जाणं, ज्या विषय जे विषय मला आवडतोय त्यातल्या मला संकल्पना स्पष्ट आहेत का, माझ्या क्षेत्रात काय चाललं आहे याच्या संबंधी मी न्यूजपेपरमध्ये किंवा ऑनलाईन किंवा त्या क्षेत्रातल्या व्यक्ती <clears throat> यांना ऐकलेलं आहे का, त्याबद्दल वाचतोय का, आणि माझ्या क्षेत्रामध्ये माझ्या आजूबाजूला त्या क्षेत्रात कोणी यशस्वी व्यक्ती झाले का, त्यांच्या संपर्कात मी आहे का, म्हणजे मी त्यांच्याशी नेटवर्किंग करतोय का. आज मॉडर्न आजच्या जगामध्ये नेटवर्किंगला फार महत्त्वाचं आहे, तर मला संधी मिळू शकते. माझ्या एका विद्यार्थिनीचं उदाहरण द्यायचं झालं तर ती सध्या जे N M I M S एक टॉपचं कॉलेज आहे जिथे <clears throat> बी बी एचा कोर्स शिकवला जातो आणि बऱ्यापैकी महागडा आहे, वर्षाची पाच एक लाख रुपये फी आहे. ती स्वतः म्हणते की आम्हाला सुट्ट्यांमध्ये कंपल्सरी इंटर्नशिप करायला लावतात, म्हणजे कुठल्याही संस्थांमध्ये जा, मग ती प्रायव्हेट असेल आणि खास करून एन जी ओमध्येही काम करण्याची संधी मिळते, तर ती तिकडे जाऊन ती प्रत्यक्ष कामाचा अनुभव घेते. आणि मला असं <clears throat> वाटतं की अशाच प्रकारचा ॲप्रोच, मग ते प्रायव्हेट असो, गव्हर्मेंट कॉलेज असो, तिथेसुद्धा तुम्हाला ज्या क्षेत्रात आवड आहे त्या क्षेत्रात जाऊन आठवडाभर, पंधरा दिवस, what ever कामाचा अनुभव घ्या, काहीतरी कौशल्य शिका आणि किंवा मग काम मिळवा, किंवा तिथे एखादा प्रोजेक्ट करा, किंवा काहीही तुम्हाला <clears throat> clarity नाही आहे पण तुम्हाला काम करण्याची संधी मिळते ते तुम्ही करा. मग ते कदाचित फक्त कम्प्युटर डिझाईन बनवण्याचा विषय असेल किंवा सेल्स अँड मार्केटिंगचा असेल किंवा सर्वे करण्याची गोष्ट असेल किंवा तुम्हाला कोणाला तरी ऑफिसमध्ये मदत करायची असं सुद्धा असेल. <clears throat> तर ही इंटर्नशिपचा जो भाग आहे तो मला असं वाटतं किमान तुम्ही अकरावी बारावीला वेळ असेल तर उत्तमच, पण जर डिग्री करत असाल किंवा कुठलाही डिप्लोमा किंवा I T आयचा कोर्स करत असाल तर तसा जर तुम्ही अनुभव घेतला तर उत्तमच राहील. आणि हे साधारण एक किंवा <clears throat> दुसऱ्या वर्षी किंवा एक दीड वर्ष झाल्यानंतर हे तुम्ही सुरू करू शकता. मित्रांनो, <clears throat> आज तुम्ही कुठल्याही क्षेत्रामध्ये असाल तर त्या क्षेत्राशी संबंधित स्किल कोर्सेस अवेलेबल आहेत. मग ते गव्हर्नमेंटचे आहेत आणि प्रायव्हेट कॉलेजमधले आहेत. म्हणजे एकीकडे डिग्री आहे पण त्या डिग्रीशी संबंधित किंवा त्या क्षेत्राशी संबंधित एखादं कोर्स अवेलेबल आहे. उदाहरण घेऊ की तुम्ही समजा बी कॉम करताय बी कॉम करताय त्याच्यामध्ये <clears throat> accounting in finance या संबंधित तीन महिन्याचा सहा महिन्याचा कोर्स आहे. आता मी राहतो कल्याणला, तर ठाण्याला एक संस्था आहे जी जवळजवळ सहा महिने किंवा तीन महिनेमध्ये तुम्हाला एम्प्लॉयमेंट मिळेल अशा पद्धतीचं सुद्धा ट्रेनिंग देते. माझी स्वतःची एक विद्यार्थिनी होती, <clears throat> तिने ऑनलाईन कोर्स केले होते. मग एक ग्राफिक डिझाईनचा केलेला आणि एक सोशल मीडिया मार्केटिंगचा केलेला, आणि त्या कोर्सच्या आधारावर तिला इंटर्नशिप मिळाली. याचा फायदा काय होतो मित्रांनो, ज्यावेळी तुम्ही एखादा कोर्स करता त्यावेळी ऑब्व्हियसली तुम्हाला प्रत्यक्ष काम करण्याचा अनुभव मिळतो किंवा करून पाहण्याची संधी मिळते आणि मग कळतं मला हे करायचं की नाही. आणि ज्यावेळी तुम्हाला स्पष्टता नसते पण तुम्ही अनेक गोष्टी करता तर तुम्हाला प्रत्यक्ष काम करून ती स्पष्टता येते की मला कुठल्या क्षेत्रात जायचं आहे. आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये खूप साऱ्या संधी आहेत. उदाहरण आपण कॉमर्सच घेऊ. कॉमर्समध्ये अगदी साधा अकाउंटंटपासून तुम्ही सेल्स मार्केटिंग एखाद्या बिझनेसचे <clears throat> head होऊ शकता, बँकेमध्ये काम करू शकता, गणितात तुम्ही उत्तम असाल तर तुम्ही सी ए बनू शकता, कॉस्ट अकाउंटंट बनू शकता, स्वतःचा पुढे जाऊन व्यवसाय उभारू शकता. अशा अनेक संधी आहेत. मित्रांनो, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असाल, जर ह्या पद्धतीची जर तयारी केली तर तुम्हाला खूप चांगली संधी मिळू शकते. त्याचबरोबर <clears throat> संवाद कौशल्य, आपले व्यक्तिमत्व वर काम करणं, टीममध्ये खास करून काम करणं, <clears throat> एखाद्या प्रोजेक्टवर काम करणं, ह्यासारख्या गोष्टींवर अवलंबून असतं की तुम्हाला पुढे संधी मिळणार आहे किंवा नाही. चेतन भगत याच्या पुस्तकात मी वाचलं होतं की जर एखाद्या विद्यार्थ्याला चांगलं इंग्लिश येत असेल तर त्याला <clears throat> employment मिळण्याची किंवा नोकरी मिळण्याची संधी ही चारशे पटीने वाढते. पण मित्रांनो, नेमका प्रॉब्लेम होतो कुठे? तर मला असं जाणवतं की आपण पालक म्हणून किंवा ॲज अ विद्यार्थी म्हणून आपण इतरांशी तुलना करतो. प्रत्येक विद्यार्थी डॉक्टर बनण्यासाठी नीटची एक्झाम दिलीच पाहिजे, I I टीमध्ये जाण्यासाठी जे ईची एक्झाम दिलीच पाहिजे, प्रत्येकाने एस बी आयमध्ये प्रोबेशनरी ऑफिसर झालंच पाहिजे किंवा एन डी एमध्ये जाऊन लष्कराचं अधिकारी झालं पाहिजे. हे शक्य नाही आणि ते प्रत्येकाला जमेल <clears throat> असं सुद्धा होऊ शकत नाही. त्यामुळे मला काय जमतंय हे फार महत्त्वाचं आहे. एक उदाहरण म्हणून मला सांगावंसं वाटतं की एकीकडे आंबा आहे आणि एकीकडे केळी आहे, तर ह्या दोन्हींचं एक फळ म्हणून आणि त्यांची स्वतःची आयडेंटिटी म्हणून निसर्गात एक महत्त्व आहे. निसर्ग कधीही त्यांची तुलना करत नाही. पण मित्रांनो, आपण किंवा आपले पालक किंवा पालकांकडून न कळत ह्या चुका होतात <clears throat> आणि मग आपल्याला काय आवडतं आणि काय जमतं हे शोधायचं राहून जातं आणि मग ताण निर्माण होतो आणि मग मूळ मुद्द्यांपासून आपण भभरकटतो. कल्पना करा की एखादा विद्यार्थी आज तुम्हाला बोलला की मला जेवण बनवायला आवडतं, तर आपण त्यांच्याकडे कसं बघू? सकारात्मक सकारात्मक दृष्टीने पाहिलं तर कदाचित तो हॉटेल मॅनेजमेंटमध्ये खूप उत्तम रीतीने काम करेल किंवा उत्तम एक शेफ होईल. एक फेमस पर्सनॅलिटी आहे <clears throat> Sanjeev Kapoor. जर त्याच्या आईने लहानपणी त्याला असं <laughs> म्हटलं असतं की काय तू बायकांसारखा स्वयंपाक करतो किंवा किचनमध्ये इंटरेस्ट आहे, तर कदाचित तो एक उत्तम शेफ झाला नसता. आज त्याच्या नावाने मसाल्यांचा ब्रँड तयार झालेला आहे. मित्रांनो, तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्यायला हव्या. सगळ्यात आधी मला असं वाटतं की एकतर पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी आपली तुलना इतरांशी करायला बंद करायला पाहिजे. मी आंबा आहे की चिकू आहे की केळं आहे की फणस आहे, पण माझं वेगळे <clears throat> पण मी स्वतःला मान एक तर स्वतःची ओळख करून आपण स्वतःला ओळखायला हवं. आणि दुसऱ्या बाजूला प्रत्येकजण सचिन तेंडुलकर, विराट कोहली किंवा दीपिका पदुकोण किंवा <clears throat> Ranveer Singh किंवा विनेश फोगाट किंवा what ever mark Zuckerberg किंवा सत्या नाडेला होऊ शकत नाही. मित्रांनो, प्रत्येकाची एक काम करण्याची गती असते, संधी असते. तुम्ही कल्पना करणार नाही की एखादा जो व्यक्ती कामाला जातो, खूप प्रायव्हेट कंपनीला कामाला जातो, त्याच्यापेक्षा एखादा सलूनवाला जो स्वतःचं सलून चालवतो, छोटा व्यवसाय चालवतो, तो खूप जास्त कमाई करत असतो. तर प्रत्येकाला संधी उपलब्ध आहे. त्यासाठी मला असं वाटतं की आपण ॲज अ पालक म्हणून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने कसं समजून घेऊ यासाठी प्रयत्न करायला हवे. आणि विद्यार्थी लहान आहेत, त्यांना तेवढी मॅच्युरिटी किंवा समज नाही आहे, तर त्यांना असे कुठले कुठले मार्ग आहेत ज्याच्या आधारे आपण त्यांना स्वतःची चांगली ओळख होण्यासाठी मदत करू शकतो. आपण या विश्वासाने बघायला हवं की माझ्यासमोर जो विद्यार्थी आहे तो खास आहे, त्याच्याकडे एक टॅलेंट आहे, कदाचित ते टॅलेंट रॉ आहे, <clears throat> अस्पष्ट आहे, पण त्याला त्याची जाणीव आहे. या दृष्टीने जर आपण त्याच्याकडे बघितलं तर मला असं वाटतं फुलपाखरासारखं त्याचं करिअर फुलू शकेल आणि करिअर प्लॅनिंगची किंवा पुढे काय करायचं याची स्पष्टता येण्यासाठी हा प्रवास सुख चांगला आणि सुखकर होऊ शकेल. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला आणि करिअर संबंधी तुमचे काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि त्याचबरोबर आमचं चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.